पुढची बातमी केंद्रातील नेत्यांची महाराष्ट्रात सुरू असलेल्या प्रचारासंदर्भातली. पंतप्रधान मोदी आणि राहुल गांधींच्या प्रचारसभांचा आज राज्यामध्ये धडाका पाहायला मिळणार आहे. संभाजीनगर, मुंबई आणि नवी मुंबईत मोदींची तोफ धडाडणार आहे. rahul gandhi Nandurbar आणि Nanded मधून सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल करतील. शेवटच्या टप्प्यातील प्रचारासाठी केंद्रातील नेत्यांचा महाराष्ट्रात जोर पाहायला मिळतोय. बातमी आपण पाहतोय, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi दोघंही आज महाराष्ट्रात असतील. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचारासाठी म्हणून हे दोघंही नेते महाराष्ट्रात असतील. खरं तर आता आचारसंहिता संपण्यासाठी मोजून चार ते पाच दिवस उरलेत आणि त्यापूर्वी आता केंद्रातील नेत्यांचा महाराष्ट्रातील दौऱ्यांचा सपाटा पाहायला मिळतोय. जोर हा केंद्रातील नेत्यांनी लावलेला आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक ही वीस तारखेला मतदान पार पडणार आहे, मात्र अठरा तारखेला संध्याकाळी आचारसंहिता संपणार आहे आणि त्यापूर्वी मोठा जोर हा केंद्रातील नेत्यांनी लावलेला पाहायला मिळतोय. आपले प्रतिनिधी पंकज दळवी शिवाजी पार्क मैदानातून आपल्यासोबत जोडले गेले, जिथे पंतप्रधानांची मुंबईतील सभा पार पडणार आहे. त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. पंकज, ज्याप्रमाणे आपण म्हणतोय की अगदी चार ते पाच दिवस शेवटचे उरलेले आहेत प्रचाराचे आणि त्यामुळे आता केंद्रातील नेत्यांनी जोर लावलेला पाहायला मिळतोय. शिवाजी पार्कमध्ये कशा प्रकारे तयारी करण्यात आली?
शिवाजी पार्कमध्ये दोन दिवसापासूनच जे आहे ते सभेची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. सभा मंडप असेल किंवा मग बसण्याची व्यवस्था ही भरपूर जोरात गेले दोन दिवसापासून तयारी सुरू आहे. शिवाजी पार्क मैदानाचे जे जे एंट्री गेट्स आहेत त्याच्यावरती स्वागताचे होर्डिंग्स लावलेले आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे शिवाजी पार्क आणि परिसरामध्ये जी विद्युत रोषणाई लाइटिंग करण्यात आली होती ती पोलिसांनी काढलेली आहे.
हम्म
उत्सुकता आहे, निवडणुकीचा प्रचार संपायला अवघे चार ते पाच दिवस पाच सहा दिवस राहिलेले आहेत आणि असं असताना देशातली देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये सभा घेणार आहेत. अत्यंत महत्वाची सभा असणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde हे सुद्धा या सभेला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडनं तशी अधिकृत माहिती आली नसली तरी मुख्यमंत्री eknath shinde हे आजच्या सभेला उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे.
बर
शिवाजी पार्क मैदानामध्ये नरेंद्र मोदी मनसेबाबत काय भूमिका घेतात हे महत्वाचं असणार आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या आधी मनसे आणि नरेंद्र मोदी यांनी महायुतीच्या माध्यमातून स्टेज शेअर केलं होतं आणि एकत्रच राज ठाकरे.
हम्म हे खरंय पंकज, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज मुंबईतून नेमकं काय बोलतात, कोणावर निशाणा साधतात, ठाकरेंवर निशाणा साधतात का? कारण मुंबई आणि ठाकरे हे एक वेगळं समीकरण मागच्या अनेक वर्षांपासून आपण पाहत आलो आणि मग त्याचे राजकीय परिणाम, राजकीय पडसाद कसे दिसतात, निवडणुकीमध्ये काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर नंदुरबारमधून आपले प्रतिनिधी आफताब आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. आफताब, पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात आहेत, त्याचवेळी लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi सुद्धा महाराष्ट्रात आहेत. दोन्हीकडून केंद्रीय नेत्यांचा जोर हा महाराष्ट्राच्या प्रचारात पाहायला मिळतोय. नंदुरबारमध्ये कशी तयारी करण्यात आली?
नक्कीच नंदुरबार जिल्ह्यात आज rahul gandhi यांची एक जाहीर सभा होणार आहे. यासाठी काँग्रेसकडून जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील चारही विधानसभाची जागांसाठी अ, rahul गांधींची आज प्रचार सभा होत आहे. या सभेसाठी rahul gandhi उपस्थित राहणार आहेत. तसेच नंदुरबार जिल्हा हा काँग्रेसची एक अ, नातागोता जे आहे गांधी परिवाराशी त्या एक वेगळाच आहे आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत प्रियंका गांधी यांची अ, सभा नंदुरबार येथे झाली होती. त्याचा फायदा लोकसभेत काँग्रेसला अ, मिळाला होता. काँग्रेसची जागा आली आहे आणि तसेच आज rahul gandhi हे नंदुरबार येथे येत आहेत आणि नक्की ते नेमका आदिवासी बांधव जे आहेत त्यांना काय संबोधित करणार हे पाहणं महत्त्वाचे राहणार आहे.